पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट परिसरातील व्यापाऱ्यांवर महापालिकेने कारवाई केल्याने विविध संघटनांकडून आंदोलनाची तयारी सुरू आहे.
सिद्धेश्वर पेठेतील पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट मार्गालगत असलेला मुल्लाबाबा ट्रस्ट व सिद्धेश्वर देवस्थान यांच्या खाजगी मालकीच्या जागेवर एकोणीसशे साठ पासून अधिकृत भाडेतत्वावर व्यवसाय करणाऱ्या दुकानदार व खोकेधारकांवर सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून अन्यायकारक कारवाई सुरू आहे. या कारवाईविरोधात व्यापाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली असून लवकरच संघटनेच्या माध्यमातून पुढील लढ्याची दिशा निश्चित करून लक्षवेधी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. सदर जागा अतिक्रमणाची आहे. या कारणास्तव सुरू असलेली कारवाई ही वास्तुस्थितीला धरून नाही, तर ती जाचक, अन्यायकारक आणि मनमानी स्वरूपाची असल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे अनेक व्यावसायिकांचे लाखो रुपयांचे नुकसान होण्याचा धोका निर्माण झाला आहे. ही कारवाई त्वरित थांबवून न्याय दिला जावा, अन्यथा रस्त्यावरची लढाई करण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिला आहे. यावेळी गणेश माने, मुजावर शेख, बुडन सिंदगीकर, एजाज टोमणे, राजाराम रोहिदास, सिद्धेश्वर फॅब्रिकेशनचे श्रीकांत क्षीरसागर, किसन सुरवसे, जावेद पैलवान, करीमभाई लोखंडवाला, मोहम्मद मोतीवाला, शंकर कुसूरकर, मनान बेसकर, इम्रान शेखाणी, पुष्पा माने, मोहसिम नदाफ आदी दुकानदार व खोकेधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.